बघू कुठं कोणी काय उचकाटलंय. हम्म?
कोण नक्की येतंय, कोण नेतंय तीच कळा नाही.
कस काय बरं?
काय माहिती.
काय नेलं?
सकाळी मी काय एवढं ध्यान नाही दिलं बरं का.
हा, कुठलं उचकाटलंय?
काय इथं उचकाटलं.
हे उचकाटलं का कोणी?
हां, हो, मग अशी ना असं असं खाली पडलेलं होतं काय काय असं पडलेलं होतं, असं होतं पडलेलं होतं असं.
हा,
काल बी कोणी तर पातेलं नेलं इथलं आपलं नाही जाऊ मग सामान भाजायचं, मिरच्या भाजायचं पातेलं नेलं कोणी.
उचलूनच घेऊन गेले का?
घेऊनच गेलो, पातेलच नाही तिथं. सगळ्यात बाहुल्याला फोन केला, सगळ्याला फोन केला, पातेलच नाही. पूजा तो ठेवलंय का आता ही नीट? त्यांनी ठेवलं. मग अशी मी चा आलतो तेव्हा असंच पडलेलं होतं काय. हा हा पडलेलंच होतं.
चपल्या बिपल्या पण नेत असत ना कोणी?
चपल्या चप तसले चपल्या नाही तिने.
हम्म.
ते भंगारवाले बाय आहेत ना, ते असलं उलट पालतं करते ते आणि त्यांना विकायचं ते घेऊन जाते ते कुठे घेऊन. त्यांना वाटलं लोक फेकायला काय पडलं बिल्लं असलं, असं सायकल सुद्धा घेऊन जाते ते.
होय.
हा, आपल्या अजून सायकल कुठे आहे? कृष्णा दोन सायकल होते ना?
आईच्या गावात.
खालच्या घरी येते.
आहे का पण?
कधी नेली?
पिल्ले.
कधी नेली?
पिल्ल्या.
हाय ना.
अंडरच्याच.
दात बित घास जरा. आणि रात्रीच्याला झोपताना आता कुलूप लावून झोपा गेटला.
आपली सारखी माणसं कोण कोण बारा वाजता येतं, कोण अकरा वाजता, तरी मग काय वेळच लागत नाही.
काय ग, तो कापा आला.
आपण आता काय रातभरच काय करायचं, कुलूपच लावा.
ती ती एक पातेलं गेलं आणि अं, बिर्याणीला नेलेलं ते पण तिकडं पातेलं गेलं बघ. त्या ह्याला अं, भाताला नव्हतं नेलं शो शोच्या टायमाला.
काय नेलं?
पोहेच पोहे घालून
पळ पळ घालून होतोय ना
हम्म.
दिलेलं आहे.
कार्यक्रम होता ते माणसांना तिथलं.
काय नेलं?
काय नेलं?
ह्यांनी भांडी या.
तिथं उलट पालतं, उलट पालतं.
काय नेलं?
अहो गेट उघडून आमचं सामान नेतोय कोण, नेतोय कोण तो.
आ
हा, एवढं मोठं पातेलं नेलं कोणी काल काल
कधी? बघ आता.
पातेलं पण गेलं न.
पातेलं नेलं तो का ते ती झाडूवाली बाई नाही, ती झाडूवाली बाई टोपली झाडू ठेवती तिथं आमची आणून जापूर कोपऱ्यात, आणि ती बी उलट पालते गेले आता.
हा, तुम्ही गेट सारखं उघडं ठेवता आहो.
हा,
गेट सारखं ते गटुळ कालपासून पडलंय तिथं.
कालपासून नाही, ती आज सकाळी उच उचाकले या उचाकले
उचाकलं उचाकलं.
गेट तर उघडच होतं मग.
असं उचाकले गटुडं. मग मग भंगारवाल्या बाया येते त्या, आता कोण नेते तीच कळा नाही.
नेलं ते गेट उघडा. काय काय होतं अहो, केवढं मोठं पातेलं होतं.
अहो पातेलं एवढं मोठं होतं, बघितलं नाही आम्ही सामान मागवलं.
ती कुलूप लावायचा झोपताना.
आ
आणि आमचीच माणसं काय कोण अकरा वाजता येतो, कोण बारा वाजता येतो.
झोपताना कुलूप लावायचे गेटाला.
हो, कुलूप लावतो आम्ही.
हा.
आम्ही खाली सुद्धा कुलूप लावतो.
होय.
हो, अहो, कुणी शिरल्यावर घरात येऊन आपल्याला माहितीये का?
तुमचं एकदा घरात आल्या. हा,
हम्म.
आई ध्यान देत नाही.
आवाज पाईप ही नेते ती उचलून भाकरवाली.
अहो काय रातभर जागा राहावा, काय ध्यान देत नाही.
तसं नाही, आत ठेव म्हणलं ऐकत नाही ती.
आता त्या बाईला सामान
हो.
आत मग आत काय काय ठेवणार?
ठेवायचं का
आपली कढई बघूल काय असेल ते.
ठेवलंय की रात्री मी.
असू द्या, पण आता गेटाला आपलं कुलप लावून झोपा.
यायचं म्हणल्या उड्या मारून येते.
आमची माणसं सारखी ये जा ये जा करतात, त्याच्यामुळे काय घेतलं कुल कुलपाच मिळालं.
हम्म. हम्म.
यायचं म्हणल्या उड्या मारून येते ह्याच्यावरनं.
नाही.
हे असं काय नाही बरं आहे.
हा,
नाही.
माणसांना कोण पण येत.
जाते ती नेमकं.
झाडवाले बाई असं दिवस येते ते सातला येते ते का- कामावर, ते कशाला येते असं?
एखाद दिवशी सायकल पण जाणार आहे, एवढं ध्यानात ठेवा.
हो हो, कुलूप लावत जा झोपताना.
शंभर टक्के जातात.
कुलूप लावा आजपासून आपलं. काय नाही.
संध्याकाळी झोपताना शेवट कोण राहील त्यांनी कुलूप लावायचं घरात.
आपलं एक येते उशिरा, एक
हम्म.
काय बी?
नाही झाल्यावर
आपल्या माणसाचा मेळ
जे
येते का?
घरात
उशिरा येईल त्याला लावाय लावायचं.
हम्म.
भंगारवाली येते ती आई गाली काय बी उचलायचं नाही.
आपण आलेली माहिती होत नाही ना. एवढं मोठं पातेलं गेलं तो त्या झाडूवाले बाई ती टोपली
हम्म.
आता तिथं त्या आले त्या बाजारला बाहेर जाऊ ठेवल्या ते वाळायला, ते तिथल्या माणसांनी
झाडू ठेवते या.
<laughs> हा.
भरून ठेवल्यात. आता तू तू इकडं आली, तिघ जणी आता आल्या,
हम्म.
हा.
लागल्या गठुडच उचलायला.
अच्छा गा.
मी म्हणलं एक काम करा, टेम्पो आणा, सगळंच भरून न्या, मी चाललो घरला. हे बाया म्हणजे की जाऊ नका म्हणले, आम्ही नाही घेत. म्हणलं इथं आम्ही म्हणलं रासार दाखतोय म्हणलं.
पाठी पण टाका ते घरात. आमचं रात्रभर गेटला कुलूप असतं.
होय.
आमची माणसं काय म्हणते ते कोण कुठं जातं कोण कुठं जातं, बारा एक वाजले तरी घेऊन येत
सायकल जाईन ही डराम पण जाणार आहे.
चाव्या द्यायच्या ज्याची त्याला, चार चाव्या येते आमच्या.
नाही.
आपा एक एक सांगतात.
होय.
एक कुलूप आणलं की तीन चाव्या येते ते.
असं तुमचं कधी काय गेलंय का खालचं?
काय
हा,
कधी काय गेलंय का?
होय,
नाही ना.
नाही नाही, आमचं कुलूपच असतं, खाली
हा.
त्यांच्या
नाहीच आमचं.
हे डराम जायचं नाही होय,
घराला कुलूप आहे लोक.
हा,
डराम जायचं नाही होय.
त्याला काय नेणार आहे ना? काय पण नेते ते. काय बी नेते ते उचलून.
काय पण नेत्यात लोक.
लोक इथं बाया बाजार बांधतात मोठं मोठं.
तसल्या भांगारवाल्या बाया आहेत का? भांगारवाल्या बाया त्यांना नुसतं लोखंड पाहिजे,
ती पोत मोठी तसली असते ते खूप पांढरं.
हा.
नुसतं लोखंड असे ड्रम सर्व नाही नेत, चपल्या नेत.
त्यांनी विचारलं पण होतं एकदा तुम्हाला ती लागतंय का नेऊ का हो? कोणी विचारलं होतं ती तसलं ती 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 जाळी जाळी.
काय ती दोघी तिघींनी विचारलं,
हा,
ती खाली हाताला
हा हा.
बाजारवाल्याने
भांगारवाल्या बाया नाही विचार, दुसऱ्याच कुणी विचारलं होतं.
गाड्यावर येतो त्यांना.
दोघं तिघांनी विचारलं लागतंय का
जाऊ दे चला.
जाऊ दे आता, गेलेलं गेलं, आता इथून
का.
<laughs>
पुढं काळजी घे, आता काय ते येईल.
अहो रात्री दोन पाट्या कढई ठेवली आतमध्ये मी तरी त्या पूर्वी ठेवलं, तिने काय काय
हम्म.
त्या ती बाया आली मग तिला म्हणा ती तुझी चूल कर,
टाकलं.
अहो खाली काय ठेवत नाही ती लोक,
काय केलं तर आमच्या येऊ नको.
पण मी काय म्हणतोय आहे, ते त्यांना इकडं कशाला ठेवून देते कोण?
भंगारवाली काय बी गोळा करून येते.
आता ती इथे आपलं आपण बोलतोय चालतंय, मग ते माझं सामान तिथं ठेवलं ते पाठी, मग तिथं कोणी उलट पालथं केलं म्हणजे तुमच्या गेटला जर घराला आतमध्ये कोण येत नाही वर ठेवते ती तिला सांगितलं नेमकी.
हम्म. कुठं?
अहो आम्ही तिकडे राहिलो होतो ना, आमची बुलेट नेली.
अयो बुलेट.
आता काय खरं.
बुलट पल्सर दोन गाड्या गेल्या की आमच्या तिथे.
पल्सर दोन गाड्या नेली त्या.
आपल्या ता तीन तीन गाड्या बाहेर येत, कॅमेरा पण नाही इथं.
गाडी
कॅमेरा हाय, कॅमेरा हाय
नाही नाही, कॅमेरा पण नाही इथं.
आपल्या गल्लीत कॅमेराच नाही कोणाचा आहे वाटतं त्यांचा आहे पण ते
की, हाय की कॅमेरा.
पण ती दिसत नसेल त्यांच्या, फक्त रोड पुरत दिसत
असला कॅमेरा तर काय हाती लागेल काय आपल्याला?
आपल्या इकडलं दिसतच नाही.
नसेल बहुतेक.
इकडे एखादा कॅमेरा लावाय पाहिजे.
अहो हाय की ह्या पत्राच्या कडेला अलीकड.
मग ते काय आम्ही त्या बिल्डिंगला तर कॅमेरा लावून घेतलाय.
होय.
हा,
आपण लावलं पण ते माणूस गावलं पाहिजे की घेऊन गेल्यावर.
गावतो गावतो कॅमेरा असल्यावर
हा.
कॅमेरा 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 असल्यावर होत.
दोन्ही इथनं काढते
मग आता आपण त्यांचा
कॅमेरा असल्यावर काय.
तिथं हाय की पुढं कॅमेरा
कॅमेरा चेक करायचा, तिथनं गेटनं बाहेर निघलेलं दिसनच की कोण आहे ते, गडी का बाय आहे ते.
नाही हो काय जाऊ दे.
हो, त्यांच्या सीसी कॅमेरे दिसत ना.
मग त्यांना
हा.
असेल की.
विचारावं लागेल,
हा, विचारावं लागेल त्यांना.
दिसत दिसत.
त्यांना विचारावं लागेल.
हा, त्यांच्यात आहे की कॅमेरा.
हो दिसत.
ते अख्खं दिसत आपल्या पुढचं.
हो.
हो, रस्त्यावर दिसणार की सगळं.
होय.
हा, अख्खं दार दिसत.
आणि त्याची वेळ बी कळती ना, म्हणजे किती वाजता आलंय, काय आलंय.
हा, तरी आम्ही रात्री पिक्चर बघायला गेलतो बारा वाजता, साडेबारा वाजता आलोय.
आता मी मी पाच वाजल्यापासून जागे असते. मी बाहेर जाते ना चालायला, पाच वाजल्यापासून जागे असते.
तरी कोण घरात एकदा कडी लावल्यावर कशाला कोण बाहेर येतंय जावा.
हा, एकदा घर लागलं कशाला येतं बाहेर.
हो.
कृष्णा आतमध्ये झोपत जाओ,
पातेलं लय मोठं होतं, झाड जुड होतं पातेलं.
आता
आणि आम्हाला ते मी सामान
उचलून येत्याल.
ते पप्पांना बाहेर झोपलं.
भाजायला लागत ती पातेलं बाहेर काढलं होतं ना, कुठं धन हळकूड कुंकू टाकायचं ते.
चिवड्या काय ग?
इकडे चल,
ध्यान ठेवून
काल गेलं गो पातेलं,
इकडे.
हा.
काल गेलं पातेलं, काल पातेलं गेलं ना असल्या बाहेर उलट
हम्म.
चल, झाडायचं राहिलं की चालल्या टवकाला.
पालतं केलं. काय गेलं बिलं काय की तिथं ते आपलं लोकाखाती येते, आपलं बोलतं चालतं म्हणून.
जा.
बर बर बर, आता बळ बंद करा.
हा, टोपलं टोपलं म्हणलं शंभर रुपयाला टोपलं, पन्नास रुपयाला टोपलं.
हो, शंभर रुपयाला.
त्या बाया दुकानात गेलं काय या बारक्या एखादं गटून उचलून नेलं टोपल्याचं झाडाचं.
बर चल, आता कुलूप लावा आता.
कुलप मग आपल्याकडे चार पाच आहे ते पण लावीत नाही ना आपण.
सर चल र.
कुलप बी जाग्यावर आहे तर चाव्या बी नाही, इकडे एक चाव्या.
तिथं घेतलं आहे कुठं? तिथं.
बरं झालं रात्री तुम्ही बाहेर नाही झोपला सर, तुम्हाला नेलं असतं.
का? म्हणजे
तो रात्री इथं चोर आलत की
दिसतंय का कुठे चोर?
ह्याच्यात नाही, पातेलं नेलं तिथं त्या बाहेर उचका पाचका करून गेले.
आपल्या कवा नेलं पाटील?
हा. चाल.
बुरटी चोर असतो.
बुरटे बुरटे चपल चोर, कोंबडी चोर, अंडे चोर.
हा ना.
चला. ए शंभू, अरे जिमला जायचंय का नाही? उठकीला का काय गाड्या?